नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पंढरपूरच्या वारीचं महत्त्व आगळं वेगळंच आहे. पांडुरंग आणि वारकरी यांचं नेमकं काय नातं आहे हे देखील आता आपण समजून घेणार आहोत. आतापर्यंत आपण पांडुरंगाबद्दलच्या गोष्टी जाणून घेतल्या, परंतु पांडुरंगाच्या गोष्टी जाणून घेत असताना जितके महत्त्व संत मांडियाईंना आहे तितकंच महत्त्व वारीला आहे. महाराष्ट्र जीवन आनंदमय करणारा वारकरी संप्रदाय आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक घटनेत वारकरी संप्रदायाचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्रातच लोकजीवन प्रतिबिंबित करणारा वारकरी संप्रदाय आणि वारी हा आरसा आहे. वारीची परंपरा ही हजारो वर्षांपूर्वीची आहे. अनेक आचार्य, साधू संत, वैष्णवांनी पंढरपूरच्या वारीची प्रथा जपलेली आहे. भक्त पुंडलिकाला भेटल्यानंतर पांडुरंग कायमस्वरूपी पंढरपूर येथे स्थित झाले. त्यानंतर पांडुरंगाचे विठ्ठल हे रूप पाहण्यासाठी श्री शंकर, माता पार्वती आणि श्री गणेश यांनी सर्वप्रथम पंढरपूरला वारी रूपी दर्शन दिलं आणि श्री शिवशंकराला पाहून पांडुरंग खूपच प्रसन्न झाले आणि त्यांनी शिवशंकराला आपल्या मस्तकी स्थान दिलं. याची प्रचिती आपल्याला विठ्ठलाची मूर्ती पाहिल्यावर दिसून येते, कारण विठ्ठलाच्या मूर्तीवर आपल्याला शेषनाग आवर्जून पाहायला मिळतो. वारीचा इतिहास देखील तितकाच महत्त्वपूर्ण ठरतो. तेराव्या शतकामध्ये वारकरी संप्रदायाचे महत्त्वाचे आराध्य श्री संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांनी वारीला सुरुवात केली. ती आजतागायत चालूच आहे. वारीशिवाय पंढरपूरची यात्रा अपूर्ण आहे. वारीशिवाय पांडुरंगाचं महत्त्व अपूर्ण आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेल्या अनेक वर्षांपासून भक्तजन दरवर्षी आषाढी कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने पांडुरंगाच्या दर्शनासाठी हातामध्ये भगवा ध्वज घेऊन, खांद्यावर पालखी दिंडी घेऊन, अनवाणी मुखी पांडुरंगाचा जयघोष करत पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करत असतात. वारकरी संप्रदायामध्ये तीन व ला खूपच महत्त्व आहे. व म्हणजे वचन, व म्हणजे व्रत, व म्हणजे वारी. या तिन्ही वच्या पूर्णत्वाने मानवी जीवन समृद्ध होत असते. वारी ही आषाढीची वारी असते, एक कार्तिकीची वारी असते. वारकरी संप्रदायामध्ये वारीला खूपच महत्त्व आहे. या वारीमध्ये अठरा पगड जातीचे लोक एकत्रच असतात.
अठरा पगड जातीचे लोक एकत्र जेवण करतात, एकत्र पंक्तीला बसतात आणि म्हणूनच या वारीमध्ये कोणत्याही जाती, पंथ, धर्माचा उल्लेख नसतो. इथे प्रत्येक जण माऊली असते. प्रत्येक जण हृदयाने, मुखाने पांडुरंग झालेला असतो. प्रत्येकाचा आत्मा हा विठ्ठल आत्मा म्हणून ओळखला जातो. प्रत्येकाला एकच ध्येय गाठायचे असते, ते म्हणजे विठ्ठलाची भेट, पांडुरंगाचं दर्शन. पंढरपूरची वारी ही महाउपासनेची वारी म्हटले जाते. असं म्हणण्यामागे देखील एक कारण आहे की ज्या गावामध्ये एस टी जात नाही त्या गावातील व्यक्ती मात्र वारीपर्यंत पोहोचतो. वारी म्हणजे एखाद्या विशिष्ट तिथीला आपल्या इष्ट देवतेला भेटायला जाणे. आषाढी कार्तिकी एकादशीला पांडुरंगाच्या वाळवंटी भक्तांची मांदियाळी जम-, रचलेली असते. इथे भक्तीचा जागर घातला जातो. भक्त आपल्या भक्तीच्या मार्गाने पांडुरंगाला स्नान घालत असतात. वारीचे प्रामुख्याने दोन प्रकार पाहायला मिळतात, एक संतांची वारी आणि दुसरी देवांची वारी. दर महिन्याच्या पहिल्या एकादशीला देवाचे दर्शन घेणे, नगर मंदिराला प्रदक्षिणा घालणे यालाच देवाची वारी असे म्हटले जाते. दुसरी वारी म्हणजे संतांची वारी. या संतांच्या वारीमध्ये अनेक भक्तजन संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत चोखामेळा इत्यादी वेगवेगळ्या संतांच्या समाधीचे दर्शन घेतात. याला संतांची वारी असं म्हटलं जाते. अनेकांना दर महिन्याची वारी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच प्रत्येकजण आपल्या ऐपतीनुसार चैत्र, माघ, आषाढी किंवा कार्तिकी वारीला पंढरपुराच्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. भक्तांची इतकी गर्दी असते की कधी कधी विठ्ठलाचे दर्शन घडणे मुश्किल होऊन जाते. अशा वेळी वारकरी विठ्ठलाच्या मंदिराच्या कळसाचे दर्शन घेतो आणि परत आपल्या मार्गी परततो. या वारीमध्ये वारकरी आपला धर्म, पंथ, जात सर्व विसरून भक्तीमध्ये एकरस होऊन जातो. या ठिकाणी कोणीच उच्च नसतो, कोणीच नीच नसतो. प्रत्येक जण फक्त माऊली असतो. माऊली या ज्ञानरूपी शब्दांच्या आधारे प्रत्येकाला एक आगळी वेगळी ओळख प्राप्त होते. वारीच्या निमित्ताने भक्तीचा महोत्सव रंगत असतो आणि या महोत्सवामध्ये प्रत्येक जण न्हावून चिंब झालेला असतो, असे चित्र आपल्याला पाहायला मिळते. वारीमध्ये रिंगण एक महत्त्वाचे आकर्षण मानले जाते. माऊलीचा अश्व रिंगण पूर्ण करतो. हे रिंगण घडत असतानाच मृदुंग, टाळ यांच्या नादाने भक्तीमध्ये प्रत्येक वारकरी रंगून जातो. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, असे शब्द प्रत्येकाच्या ओठी आपल्याला ऐकायला मिळतात. आपल्यापैकी अनेकांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होत असेल, तो म्हणजे पंढरपूरची वारी नेमकी का करायची? त्यामागील उत्तर देखील खूपच मजेशीर आहे. पंढरपूरची वारी जो नित्य नियमाने करतो तो मोक्षाचा अधिकारी होतो, असे साधू संत म्हणतात.
जर तुम्हाला दरवर्षी वारी करणे शक्य झाले नाही तरी तुम्ही घर बसल्या पंढरीची वारी करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मनी शक्तीची आवश्यकता आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरी आई वडील असतात. या दोघांच्या चरणी नतमस्तक होऊन जरी आपण नमस्कार केला तरी आपल्याला वारीचे पुण्य लाभते. पंढरपूर हे मातृपितृ सेवाधाम आहे. याचे ज्वलंत उदाहरण आपल्याला पुंडलिकाच्या निमित्ताने दिसून येते. वारीमध्ये वारकरी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करत असतात. या मंत्राचा अर्थ असा आहे की राम म्हणजे हृदयात रमविणारा, कृष्ण आकर्षण करणारा व विठ्ठल म्हणजे एकरूप असणारा परमात्मा. हृदयामध्ये एकनिष्ठ विठ्ठल भक्ती हे वारकऱ्यांचे मुख्य लक्षण आहे. त्याची प्रकट चिन्हे म्हणजे गळ्यात तुळशी माळा, कपाळास गोपीचंदनाच्या मुद्रा व बुक्का आणि खांद्यावर पताका ही आहेत. वारीमध्ये वारकरी वेगवेगळ्या प्रकारचे भजन म्हणतात. वारकरी संप्रदायात कीर्तनाला निरूपण म्हणतात. कीर्तनकार स्वतः मध्यभागी उभे राहून भोवती टाळकरी व विनेकरी उभे असतात. तसेच या कीर्तनाची सुरुवात जय जय रामकृष्ण हरी या भजनाने सुरू होते. कीर्तनकार वेगवेगळ्या प्रकारचे दृष्टांत देतात. कीर्तनासाठी ज्ञानदेवापासून निळोबापर्यंतच्या वारकरी संतांचे अभंग घेतले जातात. कीर्तन संप्रदाय म्हणजे धर्म शिक्षणाची प्रचंड मोहीमच आहे. वारकऱ्यांची दिनचर्या ही ठरलेली असते. वारकरी संप्रदायात महत्त्वाच्या संतांचे ग्रंथ प्रमाणभूत मानले जातात आणि त्याचे नित्यनियमाने पारायण देखील केले जाते. पांडुरंगाच्या वारीमध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ महिला पुरुषांपर्यंत आपल्याला सगळेच पाहायला मिळतात. अनेक पालख्या, दिंडी एका मागोमाग एक सरळ रेषेत शिस्तीने पालन करत पुढे जात असतात. समस्त पुरुष वर्ग हातात ध्वज पताका घेऊन मुखी विठ्ठलाचं नाम घेत वारी चालत असतात. तर महिला वर्ग माथ्यावर तुळशी वृंदावन घेऊन विठूच्या ओव्या अभंग गात पंढरपूरच्या दिशेने पुढे सरकत असतात. वारीत वारकऱ्यांचा उत्साह हा कौतुकास्पद असतो. इतकी प्रचंड ऊर्जा फक्त आणि फक्त वारीतच पाहायला मिळते. खेळ मांडियला वाळवंटी घाई, खेळ मांडियला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान गेला पावटणी, क्रोध अभिमान गेला पावटणी, एक एका लागतील पाटी रे. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा हार मिरविती गळा, गोपीचंदन तुळशीच्या माळा हार मिळविती गळा. टाळ मृदुंग घाई पुष्प वर्षाव, टाळ मृदुंग घाई पुष्प वर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे.
या वरील ओळी सद्गुरू श्री संत तुकारामांच्या लिहिलेल्या ओळी वाचल्यावर आपल्याला वारीचं महत्त्व पटतं. जर तुम्ही देखील आतापर्यंत एकदाही पंढरपूरची वारी केली नसेल तर एकदा तरी पंढरपूरची वारी करून पहा. हे पवित्र शाश्वत सुख अनुभवून पहा. तुम्हाला नक्कीच आध्यात्मिकदृष्ट्या समाधान लाभेल आणि विठ्ठलाचे मनोमनी दर्शन होईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपली संस्कृती मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.